ठरलं तर मग या मालिकेच्या 11 फेब्रुवारीच्या महा एपिसोड भाग 1मध्ये आपण पाहणार आहोत. आता अर्जुन आणि सायली सुभेदारांच्या घरात येतात. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी सांगत असते, कल्पना फोन लाव, अर्जुन कुठपर्यंत आलाय बघ. पण तितक्यात अर्जुन समोर येतो आणि पूर्णाजी माय डार्लिंग तू कधी आलीस असं म्हणत सायलीला बाहेरच उंबरठ्यात ठेवून अर्जुन आतमध्ये येतो आणि पूर्णाजीला मिठी मारतो. यावरती पूर्णाजीचा एकदम कोल्ड वाईब बघून अर्जुनला थोडंसं विचित्र वाटतं. काय झालं पूर्णाजी? तितक्यात सायली आतमध्ये पाऊल टाकणार असते तर पूर्णाजी म्हणते, थांब तिथेच. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो. काय झालंय नक्की पूर्णाजीला? पूर्णाजीला काय समजलंय ज्याच्यामुळे पूर्णाजी असं वागत आहे? त्याचवरती आता मात्र इकडे पूर्णाजी म्हणते, ज्या मुलीला या घराच्या अब्रूची चाड नाही त्या मुलीला या घरामध्ये प्रवेश नाही. कल्पना म्हणते, पूर्णाई काय झालंय? तुम्हाला कोणी काही सांगितलंय का? तुमचे कोणी काही कान भरलेत का? असं म्हणत ती आता प्रियाकडे पाहते. त्यावेळेला पूर्णाजी म्हणतात, माझे कुणी कान भरायची गरज नाहीये. यावरती आता मात्र कल्पना म्हणते, तुम्हाला उलटसुलट कोणी सांगितलंय का? काय झालंय नक्की? तुम्ही सायलीला घरात यायला का नाही सांगताय? प्रताप म्हणतो, पूर्णाई अगं ते दमून आले ना, का बरं तुम्ही आता सायली आणि अर्जुनसोबत असं वागतेस? यावरती पूर्णाजी म्हणते, मी अर्जुनला काहीच बोलत नाहीये, मी अर्जुनला नाही सांगत आहे, फक्त त्या मुलीला घराबाहेर थांबायला सांगते, घराबाहेर जायला सांगते. असं म्हणत पूर्णाजी सस्पेन्स क्लिअर करत असते. त्यावेळेला सायलीच्या लक्षात येतं, अरे बापरे, म्हणजे माथेरानचा व्हिडिओ पूर्णाईने पाहिलाय की काय? पूर्णाई सांगत असते, मी तुम्हाला सांगणार नाही, मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे काय आहे ते. त्यावरती आता मात्र हे सगळं काहीतरी प्रियानेच केलंय हे कल्पनाला संशय येतो. त्यावेळेला प्रिया म्हणते, तुम्ही सगळे माझ्याकडे का बघता? ऑलरेडी माझ्यावरती तुमचा सगळ्यांचा राग आहे, तुम्ही सगळे मला का दोष देता? या सगळ्यामध्ये माझा खरंच काही दोष नाही आहे, नेहमी माझ्यावरतीच येतं. म्हणजे आश्रमात असल्यापासून दरवेळेला काही झालं सायलीच्या बाबतीत की सगळेजण माझ्यावरतीच संशय घेतात. यावरती अर्जुन सांगत असतो, पूर्णाजी काय झालंय? यावरती पूर्णाजी म्हणते, दाखवते ना, मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते काय आहे ते. असं म्हणत पूर्णाजी आता माथेरानचा व्हिडिओ सगळ्यांना दाखवते आणि सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला अस्मिता म्हणते, अर्जुन तुला पुरावा लागतो नेहमी, दरवेळेला वकील म्हणून सतत पुरावा मागतोस ना, घे हा घे पुरावा. असं म्हणत तो व्हिडिओ आता मात्र सगळ्यांना दाखवला जातो आणि सायलीची मान शर्मेने खाली जाते. अर्जुन तो व्हिडिओ पाहतो आणि त्याच्या लक्षात येतं की कुणीतरी मुद्दाम हा व्हिडिओ इथपर्यंत आणलेला आहे, कोण असेल ते? आता अर्जुन हाच विचार करत असतो. सायली बिचारी मान खाली घालून रडत असते. तिला आपण केलेल्या या कृत्याची खूप लाज वाटत असते, पण ॲक्च्युली हे तिने काही मुद्दाम केलेलं नसतं. त्यावरती अस्मिता म्हणते, बघितलास ना पुरावा? यावरती अर्जुन म्हणतो, दरवेळेला आपण जो पुरावा बघतो ना तोच खरा असेल किंवा तेच सत्य असं नसतं, सत्य पडताळून पण घ्यावं लागतं. तितक्यात प्रिया आगीत तेल ओतण्याचं काम करते आणि म्हणते, काय सायली तिकडे जाऊन दारू प्यायली होती? म्हणजे आपण कुणाची सून आहोत, कुणाची बायको आहोत, तिथे जाऊन काय तमाशा केलाय आपण, याची तिला चाडच नाही. यावर ते पूर्णाजी म्हणते, कशी असेल चाड? अगं दारू प्यायलेल्या माणसाला कसलं काही भान राहतं का? म्हणजे कसं आहे ना, हिचा तो बाप तो खुनाच्या आरोपाखाली तो आहे जेलमध्ये आणि त्याने आपल्या मुलीला काय संस्कार दिलेले असणार आहेत असं म्हणत आता मात्र इकडे पूर्णाजी मधुभाऊंवरती पोहोचते, मधुभाऊंचे संस्कार काढते आणि सायलीला खूप वाईट वाटतं. ती बिचारी मान खाली घालून आता हे सगळं ऐकत असते. तोपर्यंत कल्पना म्हणते, अर्जुन अरे काय आहे हे, कुणी काढलाय हा व्हिडिओ, काहीतरी गफलत आहे का, बोल ना, हा व्हिडिओ खोटा आहे ना? असं म्हणत कल्पना अर्जुनवरती प्रश्नांचा भडीमार करते. अर्जुन म्हणतो, नाही, हा व्हिडिओ खोटा नाही आहे, हा व्हिडिओ खरा आहे. हे म्हटल्यावर ती अस्मिता म्हणते, म्हणजे म्हणजे हिने खरोखर दारू पिऊन तमाशा केला होता तर का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही, तुम्ही जे सगळं बघताय ना ते सगळं सत्य आहे, असं काही नाही आहे, सायलीची याच्यामध्ये काहीच चूक नाही. यावर अस्मिता म्हणते, चूक नाही कशी, शेवटी ही रस्त्यावरचीच मुलगी ना, या मुलीला आपल्या घराची इज्जत वाचवणं वगैरे काय कळणार आहे. यावरती अश्विन चिडतो आणि म्हणतो, अस्मिताई काय करतेस तू, मोठी माणसं बोलताना आपण बोलू नये ना. यावरती अस्मिता म्हणते, चार चौघामध्ये हिला आपली इज्जत घालवण्याचं काही नाही ना वाटलं, मग मला बोलायला कशाला लाज वाटली पाहिजे. अश्विन म्हणतो, अस्मिताई तू गप्प बस, चार मोठी माणसं आहेत ना इथे. यावर ते पूर्णाजी म्हणते, ती काही चुकीचं बोलत नाहीये, पण आता माझा निर्णय ठाम झालेला आहे, मला अजिबात वाद घालायचा नाहीये, मला एकही शब्द बोलायचा नाहीये, ही मुलगी या घरामध्ये राहणार नाही म्हणजे नाही, सुभेदारांच्या घराशी हिचा संबंध संपलेला आहे. असं म्हणत सायलीला आतमध्ये घेण्यासाठी पूर्णाजी ठामपणे नकार देते. अर्जुनला मात्र हे काही पटत नाही. सायलीची बाजू कशी समजावून सांगावी हे अर्जुन मनातल्या मनात विचारच करत असतो. त्यावेळेला प्रताप म्हणतो, अर्जुन काय आहे हे सगळं, म्हणजे हा व्हिडिओ खरा आहे, मग हे सगळं कसं काय घडलं? यावरती अर्जुन म्हणतो, मी सगळं एक्सप्लेनेशन देईन. पूर्णाजी म्हणते, मला कोणत्याही एक्सप्लेनेशनची गरज नाही आहे. अर्जुन म्हणतो, मी सगळं सांगेन ना. पूर्णाजी म्हणते, गरज नाही आहे, ज्या मुलीने सुभेदारांच्या इज्जतीवरती असा हमला केलाय ना त्या मुलीला या घरात स्थान नाही. विश्वनाथच्या रिसॉर्टवरती तुम्ही थांबला होतात, काय वाटलं असेल त्याला, त्याला आणि त्याच्या बायकोला आपल्या सुनेबद्दल म्हणजे आपल्याबद्दल काय त्याने समज करून घेतला असेल. जी सुभेदार घराण्याची इज्जत इतके दिवस जपून ठेवलेली ती या मुलीने एका क्षणात धुळीला मिळवली. अस्मिता असं म्हणत पूर्णाजी अस्मिताला इशारा करते. हा इशारा सायलीचे बॅग भरून सामान खाली आण असा असतो. मग अस्मिता आनंदाने उड्या मारत सायलीच्या रूममध्ये बॅग आणण्यासाठी जाते. इकडे आता कल्पना सांगत असते, पूर्णाई तुम्ही खूप टोकाची भूमिका घेताय, आपण न अर्जुनचं म्हणणं काय ते ऐकूया की, काय त्याचं नक्की घडलं होतं हे सुद्धा ऐकूया की, असं म्हणत बिचारी कल्पना रडत असते आणि आता सायलीसाठी पूर्णाजीकडे ती अश्रू ढाळत असते. पण तितक्यात तितक्यात अस्मिता बॅग घेऊन येते. म्हणते, पूर्णाजी मी बॅग आणलेली आहे. आता मात्र सायलीला रडू कोसळतं. पूर्णाजी म्हणते, जा ती बॅग दे आणि त्या मुलीला कायमचं इथून निघून जायला सांग. प्रियाच्या चेहऱ्यावरती हसू येतं.
आता मात्र बॅग घेऊन अस्मिता, पूर्णाजी सगळेजण सायलीच्या दिशेने जातात. मग अर्जुन ठामपणे सायलीच्या बाजूने उभा राहतो, सायलीच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि आता सगळ्यांच्या विरोधात लढायला सज्ज झालेला असतो. पूर्णाजी म्हणते अस्मिता, मग अस्मिता लगेच ती बॅग सायलीच्या दिशेने भिरकवते आणि म्हणते यात सगळं तुझं सामान आहे आणि निघतो इथून. असं म्हणत आता मात्र इकडे सायलीला घराबाहेर काढण्याचं पूर्ण प्लॅनिंग झालेलं असतं. त्याच वेळेला अर्जुन आता त्याचे वकिली डावपेच वापरत पूर्णाजीला सगळं सत्य सांगणार असतो. तो पूर्णाजीला म्हणतो, पूर्णाजी तू चुकतेस, सायलीची काही चूक नाही आहे. यावरती पूर्णाजी म्हणते मला ना चूक बरोबर काहीही ऐकायचं नाही आहे. यावरती सायली म्हणते मला माफ करा, म्हणजे माझ्याकडून खूप मोठा अपराध घडलाय, या सगळ्यांना तुम्हाला सगळ्यांना दुखवण्याचा माझ्याकडून खूप मोठा अपराध घडलाय, मला खरंच माफ करा, पण यापुढे माझ्यामुळे तुम्हाला कोणाला त्रास होणार नाही. असं म्हणत बॅग भरून सायली आता तिकडून जायला निघते. अर्जुन म्हणतो थांबा सायली. यावरती आता मात्र पूर्णाजी म्हणतेस अर्जुन तू माझ्या शब्दाचा मान ठेवणार आहेस की नाही तेवढं सांग. अर्जुन म्हणतो पूर्णाजी तू ज्या वेळेला करेक्ट असतेस ना त्यावेळेला मी तुझं नेहमी ऐकतो, मी कधीही तुझा डिसरिस्पेक्ट करत नाही, पण आज नाही, आज मी तुला जे सत्य आहे ना ते सत्य सांगणार म्हणजे सांगणारच, कारण ते सत्य जाणून घेण्याचा आता सायलीसाठी महत्त्वाचं आहे. यावरती प्रताप म्हणतो पण अर्जुन तू तर म्हटलास की व्हिडिओ खरा आहे ना, मग आता काय? अर्जुन म्हणतो तो व्हिडिओ खराच आहे, पण मी जे सांगणार आहे ते तुम्ही ऐका. आणि ज्या वेळेला अश्विन दारू पिऊन घरी आला होता त्यावेळेला अश्विनला नाही तू घराबाहेर काढलंस पूर्णाजी, असं म्हणत अर्जुनने अचूक पॉइंट पकडलेला असतो. सगळेच जण या गोष्टीचा विचार करायला लागतात. तोपर्यंत अस्मिता म्हणते अरे घरच्या मुलाने दारू पिऊन घरी येणं आणि घरच्या सुनेने दारू पिऊन बाहेर तमाशा करणं हे सुद्धा तितकंच वेगळं आहे की. प्रताप म्हणतो अर्जुन काय बोलतोयस तू? अरे अश्विन कोणत्या परिस्थितीमध्ये दारू पिऊन घरी आला होता आपल्याला माहिती आहे ना. यावरती अर्जुन म्हणतो मी पण तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, सायलीने कोणत्या परिस्थितीमध्ये हे सगळं केलंय हे जाणून घ्यायला आपण नको का? आणि अस्मिताताई तू काय सांगतेस ग चार चौघातल्या गोष्टी, तू चार चौघातल्या गोष्टी तर बोलूच नकोस, तुझं माहिती आहे ना क्रेडिट कार्डचं काय झालं होतं ते, तुझ्या क्रेडिट कार्डचा इश्यू किती मोठा झाला होता, मग इकडे लोक जप्तीसाठी आले होते, घरातलं सामान उचलून नेलं, मग चार चौघामध्ये ही नाही का बदनामी झाली. असं म्हणत आता अर्जुनने बरोबर पॉईंट पकडत अश्विन आणि अस्मिता या दोघांच्या चुका समोर आणलेल्या असतात. आणि मग अर्जुन म्हणतो मग ज्या वेळेला या दोघांनी चुका केला तेव्हा यांना घराबाहेर काढलंस का तू पूर्णाजी? उत्तर दे, या दोघांना का नाही घराबाहेर काढलंस? आता मात्र इकडे सगळ्यांनाच अर्जुनचा पॉईंट पटलेला असतो. अश्विन म्हणतो हो पूर्णाजी मला दादाचं म्हणणं पटतंय, मी सुद्धा चुकलो होतोच ना, मग मला का नाही घराबाहेर काढलंस, अस्मिताईला का नाही घराबाहेर काढलंस, मग फक्त सायली बहिणीलाच एक वेगळी शिक्षा का? यावरती सगळेच जण अर्जुनची बाजू उचलून धरतात. कल्पना म्हणते हो पूर्णाई मला सुद्धा हे म्हणणं पटतंय, इतक्या टोकाची भूमिका घेणं तुम्ही चुकीचं आहे, तुम्ही या सगळ्यावरती विचार करायला पाहिजे. यावरती आता मात्र पूर्णाजी म्हणते माझ्या शब्दाचा इथे मान राखला जाणार आहे की नाही?
अस्मिता म्हणते, बघ पूर्णाई, बघ काय चाललंय, आणि आगीत तेल ओतत असते. पण आता अर्जुन ठामपणे सायलीला बॅग घे आणि आतमध्ये जा, बायको बॅग घे आणि आत जा असं सांगतो. सायली म्हणते, सर सर काय बोलताय? यावरती अर्जुन म्हणतो, हो तू बॅग घे आणि आत जा. असं म्हटल्यावरती आता कुणाकडेच काही पर्याय उरत नाही. अखेर दोन गोष्टी चातुर्याने उलगडत अर्जुनने सायलीला न्याय मिळवून दिलेला असतो आणि सगळ्यांना आता मात्र डोळे उघडलेले असतात.